हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. तर आपण पाहिलंच असेल, अरबाज आता घराच्या बाहेर गेलाय. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की अरबाज घराच्या बाहेर नाही जाणार, कारण आता थोडेसे वीक बाकी, थोडंसं इंटरेस्ट वाढवण्यासाठी बिग बॉसने हा टास्क खेळला असेल. पण बिग बॉसच्या डोक्यामध्ये काय चालू आहे मला नाही माहिती. फक्त निकीला वाचवण्याचा प्रयत्न करतात हे मला पण वाटतंय, तुम्हाला पण वाटतंय का नक्की सांगा. कारण आता अरबाज घराच्या बाहेर गेल्यानंतर निकीने तेवढीच नाटकं केली, निक्की परत गेमवरती लागले, कारण सगळ्यांनाच माहिती आहे निकी ही टाइमपास करत होते. हे तर दिसतच होतं, अरबाज पण करत होता हे पण दिसत होतं, अरबाजची बाहेर जीएफ आहे हे पण माहिती होतं. तर ते अरबाज आता घराच्या बाहेर गेल्यानंतर निक्की आता परत सगळ्यांशी म्हणजे भांडायला चालू केले तिने, फक्त दिसण्यासाठी समोर. तर सगळ्यांशी भांडायला चालू करते अभिजितच्या पाठीशी. सगळेच म्हणत होते आणि सगळ्यांनाच वाटत होतं की अरबाज जेव्हा जाईल तेव्हा ती अभिजितच्या पाठीमागं राहणार, आणि तिनं सेम तसंच केलं. आता अभिजित बरोबरच बसणार वर उठणार वगैरे सगळं. तर त्याच्यानंतर आत्ता ट्विस्ट परत बिग बॉसने आणलाय की आत्ता नॉमिनेशन परत चालू केले, जेणेकरून अजून बाहेर काढायचे आहेत. कारण आपल्याला पण माहिती आहे फिनालेमध्ये 5 लोक कंटेस्टंट असतात, त्याच्यावर नसतात. आणि 6 ऑक्टोबरला फिनाले असं सोशल मीडियावरती तर आलेले आहे, त्यामुळे आता पटपट पटपट पट हे टाकणार ते नॉमिनेशनमध्ये टास्क खेळणार ते आणि बाहेर काढणार ते. तर आता परत नॉमिनेशन टास्क आला आणि बिग बॉसने विचारले की जे लायक नाही आहेत किंवा जे मतं मांडू शकत नाहीत त्यांचं सांगा. मला एवढं सांगायचंय की अंकिता, तुम्ही पण नोटीस केलं असेल, अंकिता परत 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 सारखं सारखं सूरजचंच नाव घेते. सूरज काय बोलत नाही याचा अर्थ असा नाही की तुम्ही सूरजला सारखं सारखं नॉमिनेशनमध्ये टाकताय. अंकिताचा प्लॅन मला तर असं वाटतं असा आहे की एकतर तिला माहिती आहे फॅन बाहेर सूरजला किती प्रेम करतात, सूरज किती नॉमिनेशनमध्ये आलाय सारखा सारखा आणि कायम फर्स्ट ह्यानं सेफ झालेला आहे. त्यामुळे तिला असं वाटतंय की त्या सूरजला घराच्या बाहेर काढायचं. त्यामुळे तिचा थोडासा म्हणजे काय काय म्हणतात ट्रॉफी जवळ जास्त लवकर जवळ येईल असं तिला वाटतंय. आणि दुसरा पण एक ऑप्शन आहे, ती असं करते असं वाटतंय की तिला माहिती आहे दुसऱ्याशी कोणाशी लढू नाही शकणार, त्यामुळे ती फक्त येऊन जाऊन सूरजचं नाव घेते. आणि एकच तिच्या पूर्ण सीझन आहे पण ते एकच या तोंडात आहे की सूरजला गेम कळत नाही, सूरजला गेम कळत. अरे तुला काय कळतोय, तुला थोडासा कळतोय याचा अर्थ असा नाही की तो खेळतो पण तेवढा. तुला गेम जरी कळत असेल तर तू एवढी स्ट्रॉंग नाही आहेस खेळण्यासाठी. पण सूरजला एकदा गेम खेळला की तो जीव तोडून खेळतो हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि जे जे माझा व्हिडिओ बघतात त्यांना पण असं वाटत असेल की अंकिताचा हा डाव आहे आणि अंकिताला असं वाटतं की सूरज पुढे जाऊ नये म्हणून ती, आणि तिला बाकी काही कारण नाही भेटत, फक्त एवढंच कारण भेटतं. कोणाकोणाला वाटतं की सूरजला ती मुद्दामून नॉमिनेट करते, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, आत्ता खरा चान्स आलाय की आता कोण कोणाला नॉमिनेशनमध्ये टाकते हे बघायचंय. आणि आता आपल्याला पण माहिती आहे फिनाले खूप जवळ आलेलं आहे आणि आता निक्की एकटी राहिलेली आहे. आता निक्की कोणाकोणासोबत खेळते ते बघायचंय, कारण अभिजित सोबत तर खेळणारच आहे. आणि राहिला प्रश्न जान्हवी, जान्हवी कोणासोबत खेळते की स्वतः खेळते एकटीच. वर्षाताई पण एकटीच खेळतात, माहित नाही. आता वर्षाताईंना जर नॉमिनेशनमध्ये टाकायला पाहिजे, कारण वर्षाताई जर ह्या आठवड्यात जाऊ शकतात. आता जर बिग बॉसने आठवडा तर हा दिलाच नाहीये, ह्या वीकमध्ये 2 नॉमिनेशन टास्क खेळलेत आता, तर ह्याच्यामध्ये सूरज तर जाणारच नाहीये. निकीने किंवा कोणी पण असू द्या, अंकिताने असू द्या, अंकिता तर जर आठवड्याला त्याला वीकमध्ये नॉमिनेशनमध्ये टाकते आणि तिचं कारण फक्त तेच असतं. आणि हे तर अजिबात कोणाला महाराष्ट्राला आवडलं नाही. आणि हिला एकच सांगायचंय अंकिताला की तू किती पण नॉमिनेशनमध्ये टाक, सूरज हा एक नंबरनेच येणार तो, कारण तो घराच्या बाहेर नाही जाणार. महाराष्ट्र पागल नाही आहे, महाराष्ट्र सगळ्यांना सूरजला जिंकून द्यायलाच बसलाय. कारण एक रिझन हेच आहे की तो खूप गावाकडून खूप खालच्या ह्याच्यामधून आलेला आहे, आपल्यासारखा माणूस आहे गावाकडचा, आणि त्याला जिंकणं खूप महत्वाचं आहे. त्यामध्ये सगळे गेलेत ना, सगळे सेलिब्रिटी आहेत का, कोण जिंकून आले, कोण पैसा जिंकून, ऑफकोर्स तो सेलिब्रिटी म्हणलं त्यांच्यानंतर ना त्यांच्यापाशी तर खूप पैसा असणार आहे. सूरजपाशी काही पैसा नाहीये, आपल्याला पण माहिती आहे त्याची परिस्थिती, तो कशा कशामधून बाहेर आला हे सगळंच माहिती आहे. त्यामुळे आता गरज आहे फक्त, आणि महाराष्ट्राला एकच विनंती आहे की त्याला वोटिंग करताना फक्त एकच विचार करा की त्याला गेम नाही खेळला म्हणून हे वोटिंग नका करू की गेम नाही कळला मग त्याला वोटिंग नाही करायचं. फक्त एवढंच करा की आपल्या गरीब माणसाला पुढं आणायचंय आणि सगळ्यांकडे पैसा आहे, सगळे श्रीमंत आहेत, फक्त आपल्याला त्या माणसाला जिंकून द्यायचंय आणि एक साबित करायचंय की बाबा महाराष्ट्र गरीबाच्या पाठी किती उभा असतो खंबीरपणे. त्यामुळे त्याला वोटिंग करायला विसरू नका, कारण आपल्याला पण माहिती आहे तो लास्टपर्यंत फिनालेमध्ये जाईपर्यंत जेवढे पण नॉमिनेशन टास्क होतील त्याच्यामध्ये सूरजला हे नॉमिनेट करणार आहेत म्हणजे आहेत. मला पण माहिती आहे आणि सगळ्यालाच माहिती आहे. त्यामुळे अख्खा महाराष्ट्र त्याच्या पाठीशी आहे. आता थोडेच वीक बाकी आहेत सूरजला जिंकण्यासाठी, नॉमिनेशनमधून वाचवण्यासाठी आपल्याला हा चान्स आहे. आणि हा मला एक असं वाटतंय की मी हिंदीचे जेवढे एपिसोड पाहिलेत ना त्याच्यामध्ये एक मला असं थोडंसं खंत वाटते की बिग बॉस सूरजला जर जिंकून आणायचं नसेल ना तर ते काहीतरी खेळी खेळतील की काहीतरी नॉमिनेशनमध्ये टाकतील किंवा घरातल्यावरती फैसला टाकतील की कोणाला गेम कळत नाही किंवा कोणाचे विचार नाही आहेत ह्या घरामध्ये. तर त्याच्यामध्ये जर सूरजला बाहेर काढायचं असेल तर काढलं तर अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल. बिग बॉस कोणीच नाही बघणार, बिग बॉसला पण माहिती आहे. त्यामुळे बिग बॉस एंडिंगला हे करू शकतात. जर बिग बॉसने असं काही केलं तर पुढचा बिग बॉस पण त्यांना चालवायचं आहे असं मला पण वाटतं आणि महाराष्ट्राला पण वाटतं. महाराष्ट्र कोण सपोर्ट नाही करणार, कारण त्यांनी पण पाहिले सूरजची फॅन फॉलोईंग क्रेज किती आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे सूरजला जिंकून आणायचं आहे म्हणजे आणायचं आहे, आपल्या सगळ्यांनाच आणायचं आहे. कारण वोटिंग आत्ता फक्त सारखं सारखं नॉमिनेशन टास्क येणार आहेत, त्यामुळे सूरज आपल्याला माहिती आहे सगळेजण सूरजला नॉमिनेशनमध्ये टाकणार आहेत म्हणजे आहेतच, त्यामुळे त्याला सेव्ह करायचंय. आणि निक्की पण आता थोडंसं आपण प्रोमोमध्ये पाहिलं असेल, निक्की पण सूरजच्या बाजूने बोलायला लागली, सूरज पण तिच्या पाठीशी उभा राहिलाय, कारण सूरज गावाकडचा माणूस आहे यार, असा हे नाही आहे की दुश्मनी घेऊन बसणारा, कारण तो एकदम ओपन माइंडेड आहे. कारण त्याला पण वाटतं की बाबा त्याजवळ कोण नाही तर त्यापाशी जाऊन बसले, कोण नाही तर मी आहे तुला सपोर्ट करायला. खूप भारी वाटलं. फक्त निक्कीने त्याला शेवटपर्यंत साथ दिली तर निक्की पण वाचू शकते नॉमिनेशनमधून, हे मला पण वाटतंय. कारण तुम्हाला पण माहिती आहे की जे जे निक्की बरोबर, निक्की म्हणा, पॅडी दादा म्हणा, जे जे आहेत ना सूरज बरोबर, ते सगळे आहेत ना, सगळे सूरजचे फॅन, मी पण आहे त्यातली, सगळे पॅडी दादाला पण सपोर्ट करतात. असं नाही की पॅडी दादाला सपोर्ट करत नाहीत. पॅडी दादा थोडंसं आता वेगळं वागतात त्यासोबत, कारण थोडंसं नाही का तू बोलू नको मध्ये वगैरे असं बोलतात. पण जाऊ द्या, घरामध्ये काय आहे हे माहीत नाही, पण त्यांनी स्टार्टिंगपासून सपोर्ट केला आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. तर आत्ता नॉमिनेशन टास्क आलाय. जर नॉमिनेशन महाराष्ट्राच्या जनतेवर टाकलं तर सूरजला वोट करायला विसरू नका. मी पण 100% वोट करणार आहे, तुम्ही पण करायला विसरू नका. आणि मला पण माहिती आहे अख्खा महाराष्ट्र त्या पाठीशी उभे, त्यामुळे तो तर जिंकून येणारच आहे. फक्त थोडेसे वीक बाकी आहे, त्याला फक्त फुल सपोर्ट करा दाबून. चला तर हा व्हिडिओ इथंच संपवते, नंतर एकदा भेटूया. माझं मत मांडण्यासाठी नंतर एका व्हिडिओमध्ये येईल. चला इथंच भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.